आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची मिरजमध्ये शिवसेना नेते मोहन वनखंडे यांच्याकडे सदिच्छा भेट. विकास, आरोग्य आणि निवडणुकीच्या रणनीतीवर सखोल चर्चा. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रकाशजी आबिटकर साहेब यांनी आज मिरज येथे शिवसेना नेते माननीय मोहन वनखंडे सर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या औपचारिक भेटीत स्थानिक प्रश्नांपासून आगामी निवडणुकीच्या रणनीतीपर्यंत अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर विस्तृत चर्चा करण्यात आली. या भेटीदरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, विकासकामे, स्थानिक समस्या तसेच आरोग्यविषयक बाबी आणि संघटनात्मक घडामोडी यावर मार्गदर्शन करण्यात आले. दोन्ही नेत्यांमध्ये झालेली ही चर्चा अत्यंत सकारात्मक व रचनात्मक ठरली. याप्रसंगी उपस्थित असलेले मान्यवर शिवसेना जिल्हा संघटक गौरव नायकवडी, जिल्हा उपाध्यक्ष माधव गाडगीळ, युवा नेते सागर वनखंडे तसेच मोहन शिंदे, मतीन काझी, शंकर शिंदे, श्रीकांत येडके, अमोल थोरवे, अशोक शिंदे, अमित शिंदे, नितेश सहस्रबुद्धे, हर्षद जोशी, कपिल भंडारे, सूरज जमने, श्रीधर मोरे, श्रीधर तवटे यासह इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भेटीनंतर स्थानिक कार्यालयामध्ये नवचैतन्य आणि उत्साह संचारलेला दिसून आला. आगामी काळात शिवसेना पक्ष संघटना अधिक बळकट करून स्थानिक पातळीवर विकासाचे उद्दिष्ट साध्य करण्याचा निर्धार यावेळी सर्वांनी व्यक्त केला. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.